आजपासून आपण जेव्हा मी जात चोरली होती हे जे आपल्याला भाग 2मध्ये पुस्तक आहे तर त्याच्या आपण याला सुरुवात करणार आहोत. आता हे एक सहज कथा आहे. एक तुम्हाला मी त्या दिवशीच म्हटलं की कथा म्हणून पहा, बाबुराव बागुल कोण होते, त्यांचं साहित्य काय होतं किंवा त्यांच्या समकालीन आणखीन कुठले साहित्य प्रवाह आले होते, तर या सगळ्याचा विचार आपण पुढच्या येत्या लेक्चरमध्ये करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला एक त्याच्याबद्दल रुची निर्माण व्हावी, त्याच्याबद्दल एक इंटरेस्ट तयार व्हावा म्हणून ही कथा मी तुमच्यासमोर सादर आता एक सांगतो आहे. आता एकूण त्याच्यामध्ये जेव्हा मी जात चोरली हा जो कथासंग्रह आहे, बाबुराव बागुल हे नाव सर्वांना परिचित असेल. त्याच्यामध्ये एकूण पहिली कथा आहे काळोखाचे कैदी, नंतर गुंड, बोवाडा, वाटेवरची, दसऱ्याचा रेडा, वानर, पेसूक, स्पर्धा, विद्रोह, जेव्हा मी जात चोरली होती शेवटची कथा, अशा कथा आहेत. तर बेसिकली आता आपण पहिली कथा पाहणार आहोत काळोखाचे कैदी. आता मुळात त्या काळामध्ये आपण जर तो काळ आठवला तर म्हणजे त्यांनी 1960-62च्या दशकामध्ये साधारणतः ही लिहिलेली कथा आहे. तर त्या काळामध्ये रूढी परंपरा यांचा विळखा समाजावर बऱ्यापैकी दिसून होता. तर तो मुरळी नावाची एक प्रथा आहे, ही सगळ्यांना माहिती आहे की नाही काय माहीत, पण मुरळीमध्ये मग माहिती का ती मुलगी जी आहे ती देवाला वाहिली जायची. पण ॲक्च्युअलमध्ये त्या महिलांचा किंवा त्या मुलींचा वापर हा बाकीच्या गोष्टींसाठी म्हणजे वेश्याव्यवसायामध्ये त्या मुली ओढल्या जायच्या, त्यांना नाना प्रकारची कामं करायला लागायची. म्हणजे अतिशय कुप्रथा म्हणू शकतो आपण महिलांसाठीची ती ती त्या काळी होती. पण आता ही जी बानू नावाची म्हणजे जे आता काळोखाचे कैदी या कथेमध्ये मुळात कोणकोणते पात्र आहेत तर त्या पात्रांबद्दलचा आज आपण थोडं पाहणार आहोत की बाबा ही जी बानू आहे, ही बानू आजचा जो आपला फोटो दिसतो तो बानूचा फोटो आहे. तर त्याच्यामध्ये ती तिला काय काय ती एकतर खालच्या जातीतली होती, त्याच्यानंतर वरून ती मुरळी म्हणून तिला वाहिलेलं होतं, पण ती सौंदर्याने ओतप्रोत होती. म्हणजे सौंदर्य तिच्याकडं पण अक्षरशः बरेचसे लोक तिच्यावर भाळायचे, आहे की नाही. पण तिला ती भीती असल्यामुळे तर तिला जेव्हा एक दुसरं एक कथानकामध्ये दुसरं पात्र पहिलं झालं हे बानू, ही बानू हे पहिलं पात्र झालं. दुसरं पात्र आहे याच्यामध्ये रामराव देशमुख. रामराव देशमुख नावातच आपल्याला वाटतं आहे की नाही, पूर्वीच्या काळी देशमुख कुलकर्णी हे वाडे असायचे, म्हणजे त्या काळातलं सगळं जे काही पाटीलकी असायची गावातली एखाद्या, तर ते सत्ता केंद्र, ते एखाद्या गावात सत्ता केंद्र त्या वाड्यातून चालायचं असं म्हणतो आपण, आहे की नाही. मग ते एका गावामध्ये तो रामराव देशमुख होता, तर रामराव देशमुखाला त्या खऱ्या अर्थाने देशमुख वाड्याची शान वगैरे नाही का आपण म्हणतो आपण, तसं काइंड ऑफ ते व्यक्तिमत्व होतं. आणि त्या व्यक्तिमत्वाने जेव्हा त्या बानू सुंदर महिलेला पाहिलं तेव्हा त्याचा जीव त्याच्यावर गेला आणि दोघांनी पण मग त्या रामराव देशमुखांनी त्या बानूला लग्नासाठी मागणी घातली. म्हणजे रामराव देशमुख जर वृद्ध जरी असला तरी बानूचे त्याच्यावर जीवापाड प्रेम होते. मग आता ते दोघांचं एकत्र आल्यानंतर त्याला माहिती की जर आपण विवाह नाही केला, जर आपण असंच राहिलो तर आपल्याला बाकीच्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. त्या भीतीने बानूने त्याच्यासोबत विवाह केला रामराव देशमुखासोबत. पण रामराव देशमुखाची पहिली बायको होती, ते पहिले बायकोला मुलगा होता, तो होता देवराम. ठीक आहे. तर देवराम कथानकामध्ये सुरुवातीचं जे पहिलं पान आहे कथानक काळोखाचे कैदी, काळोखाचं कैदी या शब्दाचा जर तुम्ही विचार केला ना तर तुम्हाला असं लक्षात येईल की म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये अंधार होता, अंधार आहे आणि अंधार राहणार. म्हणजे सुरुवात जर त्या कथेची पाहिली तर ते आपल्याला असं दाखवलेलं आहे पहिल्या पेजवर. तुम्ही जेव्हा कथा वाचाल तेव्हा तुम्हाला कळेलच की बाबा रामराव देशमुख मरणासन म्हणजे तो मेलेला आहे, त्याची चिता जळती आहे. आणि रामराव देशमुखापासूनचा जे पहिल्या बायकोचा जो मुलगा आहे देवराम, तर देवरामला या बानूबद्दल खूप राग होता. का? कारण ही बानू जेव्हापासून त्या देशमुख वाड्यात आली तेव्हापासून त्यांना त्यांचं जे महत्त्व होतं ते कमी झालं. पहिल्या बायकोला तर त्यांनी वाड्याच्या बाहेर गेलं, ती बायको त्याच्यामुळेच त्या बानूमुळेच मेली, असं त्या पहिल्या बायकोच्या मुलाचा त्या बानूबद्दल राग होता. आणि तो जेव्हा तो रामराव देशमुख मेला तेव्हा त्याच्यानंतर त्या बानूला मारण्यासाठी तो चवताळलेला होता, का कधी मी त्या बानूला जाऊन मारतोय, असं त्या पहिल्या पेजमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक जे वाक्य आहे ना की देवरामचा एकाकी पराकोटीला गेलेला प्रक्षोभ पाहून रामराव देशमुखांच्या शवयात्रेला आलेली मंडळी देखील भीतीने भयभीत झाली होती आणि त्याच्या मागे ओढली जात होती, पळत होती, परंतु कोणीही पुढे जाऊन त्याला रोखत नव्हता. यावरून आपल्याला कळू शकतं की हे जे वर्णन आपण जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला कळतं की त्या देवराम जो आहे त्याचा त्या बानूबद्दलचा राग हा कोणत्या पराकोटीला गेलेला होता ते आपल्याला कळतं त्याच्यावरून. ठीक आहे, पहिल्या पेजवर झाल्यानंतर मग आता परत येऊयात की बाबा हे बानूने लग्न झालं दोघांचं, पण बानू कशी असते, पतिव्रता असते थोडीशी. मग बानूला काय वाटतं की जर आपल्याला मुलगा झाला तर म्हणजे ते रामरावाला आवडत नसतं की बाबा तू तुझ्या मुलाला सांभाळतीस वगैरे, तर ती जी बानू आहे ती आपल्या मुलाला दूर सारते. मग बानूचा मुलगा कोण, तर बानूच्या मुलाचं नाव असतं दौलत. त्याचं काय नाव असतं, दौलत. दौलतला ती हे करते की बाबा हा दौलत आणि ही बानू आहे की नाही, दूर सारते त्याला की बाबा तुला असं नको की माझ्या मातृत्वामुळं माझ्या पतिव्रता धर्माला कुठेही ते हे करायला नको किंवा नुकसान पोचायला नको, म्हणून ते दौलतला दूर सारते. आणि मग दौलत हा त्याच्यामुळं काय होतं, त्याच्या मनावर परिणाम होतो ना की माझी आई मला जवळ घेत नाही, मी तिला किती जवळ जाण्याचा प्रयत्न करतो तरी ती मला जवळ करत नाही. म्हणून दौलत हा लहानपणापासूनच आपल्या आईच्या प्रेमासाठी आसुसलेला होता. पण दौलतच्या बालपणाचा प्रत्येक दिवस दुःख देणारा, आपल्या पतीला खुश ठेवण्यासाठी आपल्या मातृत्वाचा गळा घोटणारी ती मात्र बानू होती.
परिणामी काय झालं की त्या दौलतच्या मनावर गंभीर परिणाम होत गेले. तो गावाने अक्षरशः त्याला वेडं ठरवलं. तो गावात भटकत राहिला. आणि आपल्याला माहिती की जेव्हा ती कथा जेव्हा तुम्ही वाचता की बाबा मी तुम्हाला म्हणलं ना पहिल्या पेजवर रामराव मेला आहे, त्याची मेल्यानंतर तो दौलत बानूचा सूड घेण्यासाठी तिच्या मागे पळतो आहे. आणि म्हणजे हे त्या वेळेचं दृश्य होतं की बाबा त्या बानूला तो हल्ला करतो आहे, संपूर्ण गाव तिचं सगळं ते दृश्य पाहते की बाबा ती बानू रडती आहे, ती वाड्यावरून खाली खेचलं जाते तुला. मग हे तेच दिलेलं आहे. बानू अत्यंत वेगाने जिना उतरून उभ्या गल्लीने पळत सुटली होती. तिच्या दहशतीने दडपलेली खालची मंडळी तिला वाट करून देत होती, आहे की नाही. मग ते उच्च प्रतिष्ठित मंडळी देखील तो सगळा नंगानाच पाहत होती. 20 वर्षात एकदाही खाली न आलेली बानू आपले शील सांभाळण्यासाठी बेभान होऊन पळत होती, आहे की नाही. आणि सगळे लोक त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते. मग अशा वेळेस ती कथानक पुढं जातं, ते मारुती मंदिरासमोरून जाताना काय काय घटना होतात, मग ते सगळं त्या कथेमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. पुढे जाऊन दौलत आणि रामरावाची भांडणं होतात की दौलतला जेव्हा कळतं की बाबा तो सॉरी दौलत आणि आपला जो हा आहे देवराम याची भांडणं होतात आणि त्याच्यामध्ये मग देवराम देखील शेवटी दौलत आणि तिचा स्वतःचा मुलगा दौलत, रामरावचा पहिल्या बायकोपासूनचा मुलगा देवराम यांच्यामध्ये जोरदार भांडण झालं, हातापाई झाली. देवरामने दौलतच्या छातीत मगरूरपणे दणका दिला. दौलत एखाद्या भुशाच्या मूर्तीप्रमाणे हादरला आणि पुन्हा स्थिर झाला. देवराम खाली वाकला. त्याच क्षणी दौलतची गुप्ती काळोखात एका खडकासारख्या पाटलावर अदृश्य झाली. तेवढ्यात आता ॲक्च्युली याच्यामध्ये थोडंसं ते जे टायपिंग व्यवस्थित झालेलं नाही आहे, पण तुम्हाला मी सांगतो की पहिल्या पेजमध्ये ते त्यांनी हेच सांगितलं की बाबा तो देवराम आपल्या त्या बानूला मारायला निघालेला आहे, बानू पळत सुटली, गाव तिच्याकडे सगळे किल्ली उडवते. मग रस्त्यामध्ये कान्होजी पाटील, सटवा सोनार, कुलकर्णी यांसारखे गावातली व्यक्तिमत्वाच्यावर कोणत्या खालच्या लेवलला जाऊन टीका करतायत हे दिसतंय. आणि तिचं ते सगळं जो हे आहे ते मरणासन्न झालेलं गाव हे सगळं त्याचं सगळं तो जे चाललेलं कृती आहे ती फक्त पाहत बसत नाही, तर तिच्यावर घाणेरड्या पद्धतीने तिच्यावर ते लोकं सगळे टीका करतायत. ठीक आहे. मग ते सगळं प्रसंग त्या दुसऱ्या तिसऱ्या पेजवर तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि शेवटी मग की बाबा बानू जेव्हा ती विव्हळत आहे की तिला तिचं कुणीच नाही असं तिला जेव्हा तिला वाटायला लागतं तेव्हा तो दौलत तिच्यासाठी धावून येतो आणि त्या रामरावाशी तो हात करतो आणि शेवटी मग दोघांचाही त्याच्यामध्ये मृत्यू होतो. पण दौलत ला मात्र सगळं गाव त्याला मारून टाकतं, कारण दौलत असं वाटतं की दौलत एवढा तर चवताळलेला मुलगा आहे, तो जो आपल्याला पण मारू शकतो, या भीतीने संपूर्ण लोक त्याला मारून टाकतात काठीने. आणि शेवटी ती मरणासन्न होऊन ते दोघांकडे पाहत बसते की बाबा दोन्ही मुलं तिच्या आयुष्यातून कसे पद्धतीने निघून जातात. सांगायचं या कथेतून तात्पर्य हे आहे की ही कथा तुम्ही पहिल्यांदा वाचा आणि नंतर हे पहा. एक क्युरिओसिटी म्हणून तुमच्या मनामध्ये काही गोष्टी निर्माण केलेल्या आहेत, ते तुम्ही पहा आणि मग याच्यावर आपण पुढच्या लेक्चरला डिस्कस करू की बाबा या कथेतून लेखकाला काय सांगायचं आहे ते.